नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमध्ये भर दिवसा तरुणाचा खून. जत येथील सोलनकर चौकात भर दिवसा एका तरुणाचा तलवार हल्ला करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अविनाश कांबळे, राहणार विठ्ठल नगर असं मृत तरुणाचं नाव आहे. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ माजली आहे. जत शहरातील विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावरील सोलनकर चौक हे अत्यंत गर्दीचं ठिकाण आहे. या चौकात दुपारी 12 वाजताच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने तलवार हल्ला करून अविनाश कांबळे, वय वर्ष 28, राहणार विठ्ठल नगर याचा अत्यंत निर्घृणपणे खून केलाय. हल्ल्याच्या घटनेनंतर मारेकरी पसार झाले. खुनाच्या या घटनेची वार्ता वाऱ्यासारखे संपूर्ण तालुक्यात पसरली आहे. घटनास्थळी जतचे पोलीस तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी दाखल झाले. या ठिकाणी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. खुनाची ही घटना नेमकी कोणत्या कारणाने झाली व अद्याप स्पष्ट झाले नसले तरी भर दिवसा गजबजलेल्या ठिकाणी हा प्रकार घडला असल्यामुळे जत शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झालाय. काही दिवसांपूर्वी गुंडांनी संपूर्ण शहरात दहशत पसरवली होती. मात्र या घटनेची पोलिसांना कोणतीच दखल घेतली नसल्याचं दिसून येत आहे. खुनाच्या घटनेनंतर त्या प्रकाराची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.